ओळखपत्र हरवलंय, काळजी करू नका. voting card म्हणजेच मतदान कार्ड घरबसल्या 2 मिनिटात कसं मिळवायचं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहता येणार आहे. voting card म्हणजेच मतदान कार्ड डाउनलोड करणं इतकं सोपं आहे हे तुम्हाला माहितीही नसेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि घरबसल्या तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिलं तुम्हाला प्ले स्टोअरवरती येऊन वोटर हेल्पलाईन हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये वोटर रजिस्ट्रेशन, वोटर सर्व्हिसच्या बाजूला download ई इपिक या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये 3 ऑप्शन आहेत. Yes I have EPIC number, yes I have form reference number and search by detail. हे 3 ऑप्शन म्हणजेच पहिलं ऑप्शन आहे, तुमच्याकडे जर इपिक नंबर म्हणजेच मतदान कार्ड नंबर असेल तर तुम्ही तो मतदान कार्ड नंबर टाकून डाउनलोड करू शकता. 2 नंबरचं जे ऑप्शन आहे, तुम्ही नवीन मतदान कार्ड अप्लाय केल्याच्या नंतर जो रेफरन्स नंबर असतो तो रेफरन्स नंबर टाकून तुम्ही या 2 नंबरच्या ऑप्शनमधून तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करू शकता. 3 नंबरचं ऑप्शन सर्च बाय डिटेल म्हणजेच तुमची बेसिक माहिती टाकून तुमचं नाव, आडनाव, वय, मतदारसंघ हे टाकून तुम्ही तुमचं इपिक म्हणजेच मतदान कार्ड हे डाउनलोड करू शकता. आता हे 3 ऑप्शन झाले. जर तुमच्याकडे मतदान नंबरच नसेल तर तुम्ही कसं डाउनलोड करू शकता हे सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर सिम्पली माझ्याकडे I have EPIC number म्हणजेच माझ्याकडे मतदान नंबर आहे, तर मी पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करतोय. आता पहिल्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर सिम्पली इथे आपल्याला आपला मतदान नंबर टाकायचा आहे आणि आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. मी माहिती भरून घेतोय. तुम्ही पाहू शकताय इपिक नंबर म्हणजेच मतदान कार्ड नंबर टाकलेला आहे, खाली आपलं राज्य सिलेक्ट केलेलं आहे. सिम्पली फेच डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता फेच डिटेल या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर थोडंसं खाली येतोय. इथे तुम्ही पाहू शकताय तुम्ही जो मतदान नंबर टाकलेला आहे त्या नंबरची डिटेल तुम्हाला इथे खाली दिसेल आणि इथेच नावाच्या पुढे प्रोसीड हे ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सिम्पली प्रोसीड हे या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्या मतदान कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती एक OTP गेलेला आहे. तो OTP आपल्याला सिम्पली टाकून व्हेरीफाय अँड download e-EPIC या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मी सिम्पली OTP टाकून घेतोय. तुम्ही पाहू शकता ई-EPIC download या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर तुमचं मतदान कार्ड हे डाउनलोड झालेलं असणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचं तुमचं मतदान कार्ड हे डाउनलोड झालेलं असणार आहे. तर सिम्पली अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करू शकता. आता हे सेव्ह करण्यासाठी सिम्पली इथे जे शेअरचं ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि वरतीच तुम्ही पाहू शकताय 1 नंबरला डाउनलोडचं ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचं voting card हे तुमच्या फोनमध्ये डाउनलोड झालेलं असणार आहे. हे जे आपण मतदान कार्ड डाउनलोड केलेलं आहे हे मतदान नंबर टाकून डाउनलोड केलेलं आहे. आता तुम्हाला तुमच्याकडे मतदान नंबर नाही आहे, तुमचं मतदान कार्ड हरवलेलं आहे, तुमचा मतदान नंबर तुमच्याकडे कुणाकडेच नाही आहे, कुठंच तुम्हाला भेटत नाही आहे, तरीसुद्धा तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे बॅक यायचं. बॅक आल्याच्या नंतर परत download ई-EPIC या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
आता आपल्याला 3 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, सर्च बाय डिटेल. आता मी 3 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट केलेलो आहे. आता यामध्ये तुम्हाला search by mobile number, search by QR code आणि सर्च बाय डिटेल हे 3 ऑप्शन आहेत. सर्च बाय इपिक नंबरने सुद्धा तुम्ही सर्च करू शकता. 3 ऑप्शनने तुम्ही सर्च करू शकता. तर मी पहिला ऑप्शन तुम्हाला दाखवतोय, सर्च बाय मोबाईल नंबर. तर सिम्पली इथे आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्याच्या नंतर इथे सिम्पली मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर सिम्पली सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवरती OTP येईल, तो OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर सिम्पली सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर माझ्या मोबाईल नंबरशी किती मतदान कार्ड लिंक आहेत ते अशा प्रकारे इथे दाखवलं जाणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमच्या मोबाईल नंबरशी किती मतदान कार्ड आहेत हे अशा प्रकारे इथे दाखवलं जाणार आहे. तर सिम्पली यामध्ये तुम्ही पाहू शकताय मतदान नंबर तुम्हाला फ्रंटला दाखवला जाणार आहे. त्याच्यानंतर तुमचं नाव असणार आहे, वय असणार आहे, जेंडर असणार आहे, त्यानंतर असेंब्ली असणार आहे, त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट, स्टेट आणि पार्ट नंबर कोणता आहे, गाव कोणता आहे हे संपूर्ण तुम्हाला अशा प्रकारे दाखवलं जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करू शकता. आणि डाउनलोड करण्यासाठी जर तुमचं मतदान कार्ड नंबर तुम्हाला माहिती नसेल तरीसुद्धा तुम्ही अशा प्रकारे तुमचं मतदान नंबर जाणून घेऊन तुमचं मतदान कार्ड तुम्ही अशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.